हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे खरं नाव जेव्हा उघडलं. आर्या ही पुण्यातली साध्या विचारांची, शांत स्वभावाची मुलगी. कॉलेज संपल्यानंतर एका कंपनीत ती ग्राफिक डिझायनर म्हणून जॉईन झाली. तिच्या आयुष्यात फार मोठं काही घडत नव्हतं. घर, ऑफिस, काही जवळचे मित्र एवढंच रुटीन. परंतु तिच्या ऑफिसमध्ये एक मुलगा होता, सौरभ देशमुख. शांत, विनयशील, कामसू, नेहमी मदतीला तयार. त्याचा स्वभाव इतका स्थिर होता की कोणाची कोणाशीच भांडण, राग, तुसडेपणा कधीच नाही. आर्याला ते आवडायचं. हळूहळू सौरभ तिच्या मनात बसला आणि एक दिवस त्यानेच तिला सांगितलं, "आर्या, मी तुझ्यावर जास्त काळ शांत राहू शकत नाही. मला तू आवडतेस." तिचं हृदय थरथरलं. ते जवळ आले, नातं गडद झालं आणि दोन्ही कुटुंबांच्या संमतीने त्यांचं लग्न झालं. आर्याला वाटलं, माझं आयुष्य स्थिर झालं. शांत, प्रेमळ, सुरळीत. पण तिला माहीत नव्हतं, ही शांतता फक्त वादळापूर्वीची आहे. लग्नानंतर पहिल्या रात्री. फुलांनी सजलेली खोली, मंद प्रकाश, थोडासा सुगंध. आर्या त्याच्याकडे पाहत म्हणाली, "सौरभ, आपलं आयुष्य आता खरंच सुरू होतंय." तो तिच्या डोळ्यांत पाहून थोडा शांत झाला. त्याच्या चेहऱ्यावर असा भाव होता जणू काहीतरी मनात दडलेलं आहे. तो हलकेच म्हणाला, "आर्या, तुझ्यावर माझं प्रेम खरं आहे, पण माझं नाव सौरभ नाही." आर्या दचकली. "काय?" त्याने पुढं सांगितलं, "आणि माझा भूतकाळ तुझ्या कल्पनेपेक्षा वेगळा आहे, फार वेगळा." ते ऐकताच तिच्या अंगावर शिरशिरी येऊ लागली. तिने विचारलं, "तू कोण आणि माझ्याशी हे सर्व लग्नाआधी का सांगितलं नाहीस?" त्याने शांतपणे उत्तर दिलं, "जर तुला माझा खराखुरा भूतकाळ माहीत असता तर कधीच माझ्याकडे आली नसतीस." आर्याचं मन हादरलं. रात्रभर ती झोपू शकली नाही. तिच्या बाजूलाच पडलेला नवरा एक अनोळखी व्यक्ती होता. पुढच्या काही दिवसांत घरातलं वातावरण शांत होतं. तो तिची काळजी घेत होता, तिला आधार देत होता, पण आतून तो तुटलेला होता. एका संध्याकाळी आर्याने त्याला ठामपणे सांगितलं, "आज मला सर्व काही जाणून घ्यायचं आहे. सत्य, भूतकाळ, सगळं." त्याने एक खोल श्वास घेतला. "माझं खरं नाव अर्णव रणधीर." तिचं हृदय थांबल्यासारखं झालं. "मी एका मोठ्या बिझनेस हाऊसचा वारस होतो. माझ्या वडिलांचे बऱ्याच जणांशी आर्थिक आणि राजकीय वाद होते. पैसा, जमीन, सत्ता या सगळ्यातून माझ्या कुटुंबावर हल्ला झाला.
त्या दिवशी माझे आई-वडील ठार झाले. अर्णवचे डोळे लाल झाले. मी वाचलो. पण मला मारण्याचा प्रयत्न करणारे लोक आजही जिवंत आहेत. पोलीस, कोर्ट, केसेस हे सर्व चालू होतं. पण मी जर माझ्या नावानं जगत राहिलो असतो तर आज मीही जिवंत नसतो. म्हणून मी सगळं सोडून सौरभ देशमुख म्हणून नव्याने जगायला सुरुवात केली. तो शांत झाला. आर्या अवाक झाली. आर्याने हळू आवाजात विचारलं, मग तू माझ्याशी लग्न का केलंस? धोका दिलास का? तो तात्काळ म्हणाला, नाही आर्या. माझं प्रेम ढोंग नव्हतं. मी तुला निवडलं कारण तुझ्यामुळे मला पुन्हा सामान्य आयुष्य मिळालं. तुझं हसू, तू असलेली शांतता मला परत जगायला तयार करत होती. पण तुझ्या जीवावर धोका यावा म्हणून मी हे लग्न टाळू इच्छित होतो. पण मी तुझ्यापासून पळू शकलो नाही. आर्या त्यावेळी काही बोलू शकली नाही. पण तिच्या आत आधीच काही उलगडत होतं. ती नेहमी म्हणायची की हा माणूस कधी कधी खूप सावध राहतो. रस्ता पार करताना, ठिकाण निवडताना, घरात सीसीटीव्हीचा आग्रह करताना. तिला तेव्हा वाटायचं, वेडा आहे हा. आता कळत होतं, तो वाचत होता. त्याच्या आयुष्यात शांतता परत आली असं वाटत असतानाच एक दिवस बिल्डिंगच्या खाली दोन अनोळखी पुरुष फिरताना दिसले. कारची नंबर प्लेट झाकलेली. त्यांच्या नजरा सौरभकडे खिळलेल्या. आर्याने ते पाहिलं आणि थरथरली. संध्याकाळी घरी आल्यावर ती त्याला म्हणाली, तुझे शत्रू पुन्हा तुला शोधत आहेत का? त्याने मान खाली घातली. हो. माझ्या नावाचा एक जुना माणूस गावाकडे मला पाहिल्याचं त्यांनी ऐकलंय असावं. आर्या पहिल्यांदाच त्या भीतीला भिडली. हा माणूस माझा नवरा आहे आणि त्याला कधीही काही होऊ शकतं. त्या रात्री तिने पहिल्यांदा त्याचा हात घट्ट धरून म्हटलं, तू माझा आहेस. काहीही झालं तरी आपण हे दोघं मिळून लढू. त्याच्या डोळ्यांत आशेचा पहिला किरण आला. अचानक एका रात्री घरात चोरटा आवाज आला. अर्णवने आर्याला मागे घेतलं. समोर तीन माणसं चाकू आणि लोखंडी रॉड घेऊन उभी होती. त्या क्षणी त्याने आर्याला प्रथमच तो असाधारण, प्रशिक्षित, धाडसी अर्णव दाखवला. क्षणात त्याने परिस्थिती हाताळली, तिला वाचवलं आणि शेजारच्यांनी पोलीस बोलावले. सगळे पकडले गेले. पोलिसांनी चौकशी केली. त्या गुंडांच्या तोंडून अखेर मोठं सत्य बाहेर आलं.
अर्णव रणधीर जिवंत आहे, हे आमच्या बॉसला काही दिवसांपूर्वी कळलं. आम्हाला त्याचं लोकेशन मिळालं आणि आम्ही आलो. पोलिसांनी त्याला सांगितलं, आता तुला लपण्यासाठी नाही, लढण्यासाठी वेळ आलाय. केस पुन्हा उघडू. संरक्षण देऊ. पहिल्यांदा अर्णवने मान उंच केली. तिच्या पत्नीचा हात हातात घेऊन तो म्हणाला, आता मी पळून जगणार नाही. महिने गेले. केस पुन्हा सुरू झाली. गुन्हेगार पकडले गेले. अर्णवला स्वतःचे नाव परत मिळाले, अर्णव रणधीर. एक दिवस तो आर्याच्या समोर बसून म्हणाला, आजपासून मी पुन्हा माझ्या नावानं जगणार आहे. पण एक गोष्ट मी कायम ठेवू इच्छितो. आर्या हसून विचारलं, काय? त्याने तिचा हात धरला. तू मला सौरभ म्हणत राहा, कारण त्या नावाने मला प्रेम मिळालं, आयुष्य मिळालं आणि तू मिळालीस. आर्याच्या डोळ्यांत पाणी आलं. अर्णव असो किंवा सौरभ, माझ्यासाठी तू एकच आहेस. त्या दोघांचं आयुष्य पुन्हा शांत होऊ लागलं. पण यावेळी शांतता फक्त बाहेरची नव्हती, ती त्यांच्या दोघांच्या मनातही होती. अर्णवला आता आर्याला आता समजलं होतं, कधी कधी माणसाचं खरं नाव महत्त्वाचं नसतं, तो आपल्या लोकांना किती खरं प्रेम करतो यावर त्याची ओळख बनते. आणि अर्णवला समजलं, जी माणसं मनापासून प्रेम करतात, त्यांच्यासाठी कोणतंही नाव, कोणतंही खोटं नाव पुरेसं नसतं. ते खरं होतंच.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.